किती वेळा सांगितले असं पाय हलवत जाऊ नका म्हणून.
आता पाय हलवल्यानं काय होतंय ग?
अहो, पाय हलवल्याने घरात पनवती येते, पनवती.
What?
बघा, आली पनवती. कोण आहे?
सासूबाई आहे. अगे अगं, तुझी मैत्रीण वारली, तू गेली नाहीस?
आ, नाही गेली.
अगं पण का?
तिने कुठे मला बोलवलं लगेच जायला?
हे हे प्रभु, हे प्रभु, हे
हा, अगं बया बया बया, खरं काय सांगताय तू? आई, बरं झालं ठरलं ना एकदाची. बरं बरं, ठीक आहे, बरं चालेल. हं, बरं ठेवू का? नंतर मला फोन कर, मग सगळं सांग. हा, ठेवते. हा.
कोणाचा फोन आहे एवढी खुशीत?
अहो, माझ्या मैत्रिणीचा फोन होता. तिचं ना एकदाची लग्न ठरलं, तिला तिच्या मनासारखा मुलगा मिळाला. अहो, आता लगेच पुढच्या आठवड्यात ते साखरपुडा आहे.
म्हणजे मनासारखा मिळाला?
हा, पण मला सांगा, अं, तुम्हा मुलांना कोणत्या प्रकारच्या मुली आवडतात हो नक्की?
ऑल टॉल, <laughs> म्हणजे उंच ग अशा. हॅलो. हा, हॅलो. अरे यार, कसं काय काय? हो, अरे पण हो, पण असं कसं काय? हा, ठीक आहे, चालेल अंकिता, मी तुला नंतर करतो कॉल.
काय झालं?
अगं, आज सगळ्यांचे प्रमोशन झाले आणि त्यात माझंच प्रमोशन नाही झालं. विचार कर, ह्या कंपनीसाठी मी काय काय नाही केलं. मला आता तुला कसं आणि काय कसं सांगू यार. सहा महिने झालं मी झोपलो सुद्धा नाही ग.
ही अंकिता कोण आहे?
हम इसका पति है, हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए.
अरे देवा, हे काय करताय?
काय करताय म्हणजे काय? दिसत नाही तुला काय करतोय? दारू पितोय.
अहो, वार बीर तरी बघत जावा. कोणता वार आहे माहितीये का आज? मंगळवार आहे, मंगळवार.
अगं मग मंगळवारी दारू पिल्याने काय होणार आहे?
अहो, मंगळवार देवाचा वार आहे, देवाचा. अहो, नरकात जाचाल.
क्या? पर ऐसे कैसे?
तसं पण मला सांग, तुला कुठे जायला आवडेल?
Wow!
मला मला तर बाई स्वर्गात जायला आवडेल.
मग मी नरकातच बरा आहे.
हा हा बोल ना. हा का? अगं काय तू पण. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, आले मी. हा चल.
काय ग, कोणाचा फोन?
अहो ते शेजारणीचा फोन होता हो, तिला साडी नेसता येईना, मला म्हणते ये न मला साडी नेसव.
मग जाऊ?
काय?
म्हणजे मी ऑफिसला जाऊ का माझ्या?
हा हा जावा.
मम्मी, माझा अभ्यास झाला, मी खेळायला चालले.
हा थांब, पहिले मला होमवर्क तुला चेक करावा लागेल काय केलाय तो.
मम्मी, सॉरी हा, मला थोडासा राहिलाय अभ्यास. हम्म, एक तास हा, थांब एक तास.
एक तास? मला शेंड्या लावते, मला पण समजतं ना कसा होमवर्क करून घ्यायचा तो.